नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
खानापूर परिसरात कानिफनाथांचा यात्रोत्सवाला सुरुवात. सुमारे 200 वर्षाची परंपरा. पेटत्या गेंदमाळा यात्रेचे वैशिष्ट्य. हजारो भक्त घेतात वरणभट्टीच्या प्रसादाचा लाभ.
श्री कन्हैयालाल महाराज यांच्या यात्रेनिमित्त सर्व भाविकांचे ग्रामपंचायत खानापूरतर्फे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक
सरपंच गभा कुसुम अरविंद नरवाडे,
उपसरपंच श्री सचिन काशीनाथ भारते, सन्माननीय सदस्य सौ पूनम चंद्रशेखर धांडे, सौ निलिमा बाळू भारंबे, श्री छगन अंबादास चौधरी, सौ पूनम राधे धांडे, सौ अर्शाली हेमंत पाटील, श्री गुलजार नवाब तडवी, सौ आशा सुनील बोंडे, शेख रशीद शेख रफीक, श्री संजय श्रीराम धांडे,
ग्रामविकास अधिकारी श्री रवींद्र चौधरी व ग्रामपंचायत कर्मचारी वृंद
यांच्यातर्फे सर्व भाविकांचे खानापूर नगरीत हार्दिक स्वागत.
घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency, building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency, building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470. Raver तालुक्यातील खानापूर येथे खानदेशसह मध्य प्रदेशातील निमाड प्रांतातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान तथा आराध्य दैवत असलेल्या कानिफनाथ उर्फ कन्हैयालाल महाराज यांच्या यात्रोत्सवाला खानापूर येथे 30 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. दत्त मंदिराचे नूतनीकरण संस्थान तसेच लोकवर्गणीतून केले असून रोषणाईने परिसरात झगमगाट दिसत आहे. पुरातन काळापासून प्रदीर्घ परंपरा असलेली ही यात्रा होशंगाबाद जिल्ह्यातील पंचगढी येथे कसोटीत उतरलेल्या स्वर्गीय परशुराम भगत यांचा कानिफनाथांचा साक्षात्कार झाल्याने खानापूर येथे त्यांनी गादीची स्थापना करून परिसरात पंचंग यात्रोत्सवात प्रारंभ केला. या यात्रोत्सवात नवस मानणाऱ्यांनी व फेडणाऱ्यांची अलोट गर्दी असते. सुमारे 150 वर्षाची परंपरा असलेली ही यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पौष वैद्य अमावस्या या तिथीला खानापूर निरुड आहिरवाडी येथील कन्हैयालाल देवस्थानाच्या सुमारे 52 फूट उंचीचा ध्वजस्तंभ म्हणजेच काठी अजनाड येथील सूर्यकन्या तापी नदी, नागोई, खळखळी या तिन्ही नद्यांच्या त्रिवेणी संगमावर ध्वजस्तंभास भगत व ग्रामस्थ येथून अभ्यंग स्नान केले जाते. ध्वजस्तंभास नवीन वस्त्र परिधान केले जाते व ध्वज फडकवण्यात येतो.
या दिवशी अजनाड येथे यात्रोत्सव असतो. सायंकाळी भक्तगण खानापुरात घरोघरी फिरून काठीचे दर्शन घेतात. माघ शुद्ध प्रतिपदा निमित्त खानापूर, निरुड, अहिरवाडी, कर्जोत, निंबोरासीम येथे यात्रोत्सव साजरा केला जातो. सर्व ग्रामस्थ महाराजांच्या गादींचे दर्शन घेऊन रिद्धी सिद्धी प्राप्त असलेले पानगे म्हणजेच बाटी तयार करून भाजतात. एकाच वेळी असतो 5 गावांमध्ये यात्रोत्सव. मंदिराच्या आवारात पूजापत्री, खेळणे, मिठाई यांची दुकाने असतात. नवस फेडणारे व दर्शन घेणाऱ्यांची गर्दी असते. सायंकाळी भगत वृंद भाविक ग्रामस्थासह सवाद्य मिरवणुकीद्वारे बस थांब्यावरील भक्तांच्या समाधी स्थळावरील समाध्यांचे दर्शन घेऊन पंच आरती लावल्यानंतर गावातून प्रमुख मार्गाने भक्तगणासह ढोल, बासरी व तुतारीच्या सवाद्य आवाजात कन्हैयालाल महाराज यांच्या नामाचा जयघोष करत मिरवणूक काढली जाते. यानंतर मंदिराच्या आवारात सुमारे 200 ते 300 फूट लांब, 15 ते 20 फूट उंच अशा 5-5 फूट अंतरावर लोखंडी साखळीत गंध अडकवले जातात. त्यानंतर वाद्याच्या तालावर भक्तगण गेंदांच्या रिंगणात नृत्य सादर करतात. हे यात्रेचे प्रमुख आकर्षण असते. यात्रेकरू व ग्रामस्थांसाठी देवस्थानाच्या वतीने महाप्रसादाचं कार्यक्रमाचे आयोजन केलेले असते. माघ शुद्ध द्वितीयेस धर्मबीजाचे औचित्य साधून श्री धर्मनाथाचे शक्तिस्थळ असलेले चोरवड शिवारातील पाचपावली येथे भक्तगण जाऊन त्या समाधी स्थळाला भेट देतात. याच कार्यक्रमाच्या यात्रेची सांगता होते. यात्रेच्या यशस्वीतेसाठी कन्हैयालाल देवस्थानाचे सर्व कार्यकारी समिती, ग्रामपंचायत प्रशासन, विविध सार्वजनिक मंडळे, ग्रामस्थ परिश्रम घेतात. यात्रोत्सव दरम्यान पंचकोशीतील भाविक तथा नागरिकांनी दर्शन तथा महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी, अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा. आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.